आताच्या क्षणाची राज्यातील पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. तर या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही जिल्ह्यात मात्र मोठा जोरदार पाऊस आज रात्री झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांचा अंदाज, कुठे पाऊस होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्री दरम्यान महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात मोठा पाऊस होऊ शकतो. तर इकडे पाहिले असता कोकणपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि एकंदरीत संपूर्ण कोकणपट्ट्यातच आपल्याला मोठी अतिवृष्टी आज रात्री आणि उद्या देखील पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पावसाचा जोर आज रात्रीला कमी होणार आहे. या दरम्यान सांगली, सोलापूरच्या आणि कोल्हापूरच्या काही भागात ढगाळ वातावरण राहील, तर एक दोन ठिकाणी यातील हलका पाऊस होईल. मात्र पुणे, साताऱ्याच्या भागात मोठा जोरदार पाऊस आज रात्री देखील होऊ शकतो. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता खानदेश उत्तर महाराष्ट्रातील भागात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात ढगाळ वातावरण असेल. मात्र जळगावच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आज रात्री होऊ शकतो. बाकी ठिकाणी उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आहे. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर विदर्भातील काही भागात आज रात्री पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये आपण पाहू शकता अकोला, खामगाव, धरणी, बुऱ्हाणपूर, अकोट, तसेच इकडे अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या भागात देखील मोठा पाऊस आपल्याला आज रात्री आणि मध्यरात्रीला विदर्भात झालेला पाहायला मिळेल. तसेच सावंतवाडी, निपाणी, राजापूर, त्यासोबतच जत, राजूर, कराड, विटा, पंढरपूर, वडूज, चिपळूण, गोरेगाव, जेजुरी, बारामती, इंदापूर, बार्शी, करमाळा, तुळजापूर, पेठ, दौंड, जामखेड, खेड, खोपोली, कल्याण डोंबिवली, जुन्नर, पैठण, श्रीरामपूर, इगतपुरी, वाडा, वैजापूर या परिसरात देखील रात्री मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. तर सिल्वासा, वलसाड, डहाणू, मनमाड, चाळीसगाव, अहवा, साक्री, धुळे, पारोळा, नवपूर, श्रीपूर या भागात देखील आणि धडगावच्या परिसरात देखील आपल्याला वातावरणात थोडासा बदल रात्री दरम्यान पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, राज्यातील इतर ठिकाणी पाहायचं झालं तर केज, परळी, माजलगाव, परभणीचा बराचसा भाग, पेठ, बार्शी तसेच जामखेड, पैठण, लोणार, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोट, अचलपूर, धरणी या भागात देखील जोरदार ते मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर अरवी, वर्धा, कारंजा, उमरेड, भंडारा, वरुड, घोटी, मुलताई, बेतूल तसेच पंचमढी, सिवनीच्या भागात मध्यम पाऊस आज रात्रीला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्याचा अंदाज पाहायचा झाला तर आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्याच्या दरम्यान कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तर उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात ढगाळ वातावरणासह काही भागातच हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. या दरम्यान सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहिल्यादेवीनगर तसेच संपूर्ण कोकणपट्टा, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या परिसरात मोठा पाऊस उद्या होईल. तर विदर्भातील अकोल्याचा काही भाग तसेच चंद्रपूर, गोंदिया, बुलढाणा आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगावच्या भागात उद्या मोठा पाऊस होऊ शकतो. तसेच राज्यात 28, 29 आणि 30, 31 दरम्यान देखील हे पावसाचे वातावरण काही भागांमध्ये कायम राहणार आहे. मात्र 1 जूनपासून राज्यातील पाऊस उघडलेला पाहायला मिळेल. एक आठवडा 1 जूनपासून राज्यात सूर्यदर्शन राहणार आहे. मात्र 8 जूनपासून महाराष्ट्रातील वातावरण पुन्हा बदलणार आहे. पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. विशेष करून पुढील 48 तास हे राज्यासाठी मोठे पावसाचे असणार आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील जास्त राहू शकतं. तसेच आज देखील राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झालेला आहे आणि उद्या रात्री देखील पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.